नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे trekgrylls. तर मी तुमचा होस्ट शुभम तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. तर आज आपण भारतरत्न परमपूज्य dr babasaheb ambedkar यांच्या जयंतीविषयी माहिती घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. आणि चला तर मग जास्त वेळ न दवडता आजच्या आपल्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. 14 एप्रिल म्हटलं तर संपूर्ण भारतात नव्हे तर जगभरात भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव परमपूज्य dr babasaheb ambedkar यांचा जन्मदिवस हा मोठ्या दिमाखात bhim jayanti म्हणून साजरा केला जातो. आज एवढं मोठं स्वरूप धारण करणारी bhim jayanti ही कोणी सुरू केली, कोठे सुरू केली आणि केव्हा सुरू केली असा हा प्रश्न कदाचित आपल्याला नक्कीच पडला असेल. त्याचाच आढावा घेण्याचा हा छोटासा प्रयत्न. भीम जयंतीबद्दल बोलायचे झाल्यास संयुक्त राष्ट्राने पहिल्यांदा बाबासाहेबांची 125वी जयंती साजरी केली होती, ज्यामध्ये 156 देशांच्या प्रतिनिधींचा सहभाग होता आणि संयुक्त राष्ट्राने बाबासाहेब आंबेडकरांना विश्वाचा प्रणेता असे संबोधले. संयुक्त राष्ट्राच्या 70 वर्षाच्या इतिहासात तिथे पहिल्यांदाच एका भारतीय व्यक्तीची जयंती साजरी करण्यात आली, ती म्हणजे dr babasaheb ambedkar यांची जयंती साजरी करण्यात आली. आणि विशेष म्हणजे पूर्ण जगभरात केवळ मार्टिन ल्युथर किंग ज्युनियर आणि नेल्सन मंडेला या दोन व्यक्तींची जयंती संयुक्त राष्ट्राने साजरी केली होती. Doctor Babasaheb Ambedkar, Martin Luther King आणि नेल्सन मंडेला या तिन्ही व्यक्तींनी मानवी हक्कासाठी आपापल्या देशात संघर्ष केलेला होता. सन 2017मध्ये महाराष्ट्र राज्यात dr babasaheb आंबेडकरांचा जन्मदिवस हा ज्ञानदिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतला. तर 6 एप्रिल 2020 रोजी कॅनडामध्ये dr babasaheb ambedkar jayanti दिन हा समता दिन म्हणून पाळण्याचा निर्णय घेण्यात आला. हा निर्णय कॅनडा येथील ब्रुनाबे या शहरातील महापालिकेने घेतला असून त्या संदर्भातील आदेश तेथील महापालिका प्रशासनाने महापौर माईक हेरले यांच्या सहीनिशी काढले होते. त्यानंतरच तेथे ambedkar jayanti समता दिन म्हणून पाळण्यात आली. आणि विशेष म्हणजे dr babasaheb आंबेडकरांना कॅनडामधील ब्रिटिश कोलंबियातर्फे वर्ल्ड साइन ऑफ इक्वॅलिटी अर्थात समतेचं जागतिक प्रतीक हा सन्मान जाहीर करून dr babasaheb आंबेडकरांची जयंती साजरी करण्यात आली.
शेकडो वर्षाचा अंधकाराचा अंत म्हणजे भीमजयंती. तर ही भीमजयंती सर्वात प्रथम कोठे साजरी करण्यात आली असा प्रश्न जर आपल्या मनात आला तर आपल्याला वाटत असेल की नक्कीच मुंबई, नागपूर किंवा जिथे बाबासाहेबांचा जन्म झाला अशा महू या ठिकाणी. मात्र तसे अजिबात नाही, कारण की डॉक्टर babasaheb ambedkar यांचा पहिला जन्मोत्सव हा चळवळींची व परिवर्तनाची भूमी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुणे या ठिकाणी साजरा करण्यात आला. डॉक्टर babasaheb ambedkar यांचा सर्वप्रथम वाढदिवस पुणे शहरात 14 एप्रिल 1928 रोजी थोर सामाजिक कार्यकर्ते जनार्दन सदाशिव रणपिसे यांनी साजरा केला होता. त्यामुळे ते या जन्म उत्सवाचे म्हणजेच भीम जयंतीच्या समारंभाचे शिल्पकारच ठरले. ही प्रथा त्यांनीच सुरू केली. खडकीच्या पत्र विभागात दलित मंडळाचे अध्यक्ष असताना जयंतीचे औचित्य साधत त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा चक्क हत्तीच्या अंबारीत ठेवली होती. यानंतर प्रभात फिल्म कंपनीच्या रथातून उंटावरून प्रचंड मिरवणुका काढल्या होत्या. त्यानंतर खडकी भागात प्रत्येक वस्तीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी व्हायला लागली. या सर्व वस्त्यांचे एकीकरण जनार्दन रणपिसे यांनी घडवून आणले. यातूनच त्यांनी दलित मंडळाची स्थापना केली आणि या मंडळातर्फे आंबेडकरांची जयंती भव्य प्रमाणात साजरी केली गेली.
सर्व भीमसैनिकांनी आपल्या मोबाईलचे टॉर्च ऑन करायचे. लहान मोठे सगळे.
ज्यावेळी महात्मा गांधींनी पुण्यात उपोषण सुरू केले होते, या दरम्यान बाबासाहेब पुणे शहरात येणार होते. त्यावेळी बाबासाहेबांचा मुक्काम नॅशनल हॉटेलमध्ये होता. त्यावेळी रणपिसे यांनीच यात मोलाची कामगिरी बजावली होती आणि विशेष म्हणजे ते त्यावेळी सरकारी नोकरी करत होते. अशा रीतीने त्यांनी समाजसेवाचा वसाच घेतलेला होता. भीम जयंतीमुळे बाबासाहेबांच्या कार्याची आणि त्यांच्या विचारांची जनजागृती झाली आणि ती एक महत्त्वपूर्ण सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम बनला. इतकेच नाही तर बाबासाहेबांची जयंती हा एकमेव असा उत्सव आहे जो 100पेक्षा जास्त देशात जल्लोषात साजरा केला जातो. त्यामुळेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार हे डोक्यात ठेवून प्रत्येकाने भीम जयंती ही साजरी करावी.
तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला, या व्हिडिओमधली माहिती कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगू शकता. त्याचबरोबर आपल्या या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही माहिती कळेल. त्याचबरोबर आपल्या या व्हिडिओला लाईक करून सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर भेटूया अशाच नव्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय भीम.